नमस्कार, मी Shweta Mehendale. कोकण खाद्यभ्रमंतीच्या आपल्या ह्या सिरीजच्या नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ह्याच्या आधी आपण काय काय बघितलंय बरं? ठिकरीची कढी, त्याच्यानंतर फणसाचं सांदण, मग दडपे पोहे, मोदक. काल आपण आपल्या शेतात जाऊन भाजी खुडून आणली आणि ती सुद्धा केली. पण आता आजच्या एपिसोडमध्ये Meghana Kaku आपल्याला काय करून दाखवणार आहे, चला बघूया.
काल आम्ही आलो तेव्हा एवढं गार नव्हतं, पण आज दुपारी आम्ही झोपलो होतो ना तिथे, असं थंडीमुळे जाग आली आणि रात्री खूप थंडी असणार आहे. ते आता जाणवायला लागलंय. जशी संध्याकाळ व्हायला लागली आहे ना तसं गारवा वाढायला लागलाय हवेतला. मला हे खूप आवडतं, चालत चालत फिरतोय गावात. राहुल, तुला कसं वाटतंय इतके वर्षांनी आलास मोमेंडीला?
हो, 15 वर्षानंतर आलो. गाव अजून तसंच आहे बऱ्यापैकी, नवीन बांधकामं झालेली आहेत, पण छान आहे.
<laughs>
म्हणजे हवा, थंडीमुळे वातावरण खूप छान आहे, मस्त आहे.
Meghana Kaku जी सोलकढी आणि थालीपीठं करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहेच. चला आता संध्याकाळ झाली, रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागायचंय. मग मी काय करणार नाही, करणार आहे तीच, मी फक्त बघणार आहे आणि खाणार आहे. रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे असं म्हणून मी आत आले, तोपर्यंत Meghana काकूंनी तयारी सुरू केली होती. आणि हा नारळ सोलायचा आहे जो राहुलला कामाला लावलाय. <laughs> वा, बरोबर सोलतोय का ग?
बरोबर आहे.
आमची ही Meghana Kaku आहे ना, ती राजापूर जवळच्या भूगावातली. भूगावात ना सगळ्यांचे सुपारीचे व्यवसाय आहेत, त्यामुळे तिला लहानपणापासून सुपारी सोलायची सवय होती. काय स्पीड आहे बघा तिचा सुपारी सोलण्याचा. तो स्पीड बघून आम्ही सगळेजण इतके थक्क झालो होतो ना.
तुमचं बाहेर कुठलं?
भूगाव,
भूगाव, भूराजा.
हां हां.
राजापूरच्या इकडे आहे.
ह्याच्या आत सुपारी असते.
हो.
ती बी आहे ना जी आपण वापरतो, ती बी आहे.
ते फोडतात ती.
त्याच्या बाहेर गर असतो ना.
आतेमध्ये जो गोर असतो ना, एक याच्यात सुद्धा सुपारी गोड असते. ते आहे ना काय
वरतून कसं काढायचं?
ते हाताने.
ते कोयतीन काढायचं, दाखवते.
हा,
तर ते कोयत्याने काढायचं.
नाही नाही, हातानेच काढायला.
नाही, कोयतीन काढायचं येत नसेल.
हातान कसं येईल बघा आता इथे आणखीन
तर हे पकडायचं. हा.
यशने विषयच संपून टाकला.
हे असं किराण्याच्या दुकानापाशी थांबलो आपण की तो कसा करतो ते कळतं आपल्याला.
<laughs> सोलतो ते. सुपारी दाखवतेस ना? हा,
ह्याला रोटा म्हणतात.
हा रोटा म्हणजे वाळलेली सुपारी. वाळलेली सुपारी आतून अशी दिसते, ओली ही अशी दिसते. ते दापोलीला मला सुरेंद्र काका सांगवते की ते माकडं सुपारी खात नाहीत, ह्यातला रस पितात.
हो. हा, ते गोड लागतं ना पाणी, त्यामुळे आपल्या इथे माकडं येत नाहीत, क्वचितच येतात, पण वांदर भरपूर येतात.
हा.
लाल तोंडाची ती बांधर ना.
लाल तोंडाची असतात ती माकडं, काळी असतात ते वांदर. माकडं शाळी खातात. हे आपण आत्ता सोललेले ना, ते अगदी व्यवस्थित सोलून वरचं तेवढं हा पाणी पिऊन टाकतात आणि तसंच खाली टाकून देतात.
भूक पाडतात.
<laughs> कुठे आहे घोरपड आलेली आहे घरातली?
ते बघ, घोरपड आहे तिथे.
पाळीव प्राणी <laughs> असलाय, ती इथेच असते म्हणाली.
तो होल आहे ना पाईपाचा.
हा, त्याच्यात ना
हा, ती बघ अशी मान
ती घोरपड
अरे ती घोरपड
टाकून राहिली.
आहे.
आहे.
होय, ठीक आहे.
कुठे?
तो भोक आहे ना पाईपाचं, घोरपडीचं तोंड आहे.
ती मोठं पाईप आहे ना, ती हलत नाही अजिबात.
हलते तर येते, इथपर्यंत फिरून जाते अशी दुपारची, इकडे संपूर्ण फिरत असते.
हो,
त्यांचे एनर्जी सेव्हिंग मोडवरच असतात ते सतत.
हे काय शहाळी अंडे, संध्याकाळी नाश्ता शहाळी.
इकडे सांगेल ही शाळी,
बाकी दिवसभर काय करतेस गं तू? हे सगळे नसतात तेव्हा हीच कामं.
हेच काम. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात घालणार आणि ते मिक्सरला वाटणार आणि मग त्याचं दूध काढणार नारळाचं.
नारळाचं दूध पण घट्ट लागतं आपल्याला का?
हो, जरा घट्ट घट्ट वाटलं तर थोडं आपण पाणी घालू शकतो त्या ह्याच्यात.
पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट.
आता ते पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर पंचा घातला आहे.
ते वाटताना तू पाणी घातलंस थोडंसं ना?
हो, जरा घातलं, थोडंसं घातलं कारण
ही आमची बहीण वेदश्री, शेफ वेदश्री. आणि आता नुकतंच आम्ही तिच्या फूड कोर्टमध्ये जाऊन तिच्या हातचा पिझ्झा खाऊन आलो.
Yes.
कमाल पिझ्झा केला होता आणि आम्ही शुगर खात नाही. आम्ही तिला सांगितलं की आम्हाला साखर नको, विदाऊट सॉस पिझ्झा दे. पण अजिबात कळलं नाही की सॉस नाही आहे लावलेला. कमाल पिझ्झा होता.
Thank you.
तुम्ही कधी रत्नागिरीत आलात तर आगाशे फूड कोर्टमध्ये जा आणि शेफ वेदश्री आहे का तर तिच्या हातचा पिझ्झा खायचा आहे असं सांगा, है ना?
आमच्याकडे कोण शेफ नाही.
पुढे मेडिकल पण आहे, तिथे पण जाऊन ये.
किती कुचके भाऊ असतात.
त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं.
याला प्रमाण काय असतं ग सोलकडीला?
मी 3 नारळ घेतले त्यात.
मला ते याच्यासाठी थांबावं लागलं.
3 नारळ.
3 नारळ साधारण 1.5 पळी आगळ घालायचं ते
अच्छा.
टेस्ट करून मग कमी जास्त आपण आगळ करू शकतो, असा काही इश्यू नाही.
करू शकतो.
नारळाचा दुसरा लॉट तयार आहे, त्याचा आता दूध काढण्यात येणार आहे.
आणि तो रस जो आहे तो पण असाच बनवतो.
तो असाच. मग त्याच्यात जो त्या दिवशी आपण पडेलला खाल्ला ना, हां, त्याच्यात गूळ टाकायचा की तो नारळाचा रस झाला. किंवा पुरणपोळीवर वगैरे सुद्धा घेतात ना ते हे.
नारळाचं दूध.
हां, आणि मग ते तुला कसं हवंय, घट्ट हवं असेल तर मग पाणी कमी घालायचं, मग त्याला थोडी मेहनत जास्ती असते. कधी कधी खोबरं खूप रसाळ असतं, खूप ताजं असतं, मग त्याच्यात ऑलरेडी हां वॉटर कंटेंट जास्ती असतो, तेव्हा मग पाणी कमी घालायचं.
हा,
आपल्याला नारळाचं दूध किती घट्ट हवंय, किती पातळ हवंय, त्या अंदाजावर आपणच ते ठरवायचं की पाणी किती घालायचं. आणि नारळाचं दूध काढायची हीच पद्धत आहे. म्हणजे आता पूर्वी कसं काढायचे, मिक्सर नव्हता तेव्हा वाट्यावर, पाटावर वंटा,
मिक्सरनं पाटावं.
पुरण.
पाट्यावर वाटायचं नारळ आणि त्याचं दूध यायचं. पण पाटा वरवंट्यावर वाटलेली जी चव येते ना, चटणी असो पुरण असो काही, ती जी चव येते ना दगडाची म्हणायची चव. हां, म्हणजे तो उरलेला जो नारळाचा चोथा तो खत म्हणून वापरायचा किंवा गुरं असतील तर गुरांना द्यायचं.
गुरांना घालायचं.
मुंबईत काय करायचं आम्ही?
नवऱ्याला द्यायचा.
मुंबईत
मुंबईत हां, मग या चोथ्याचे मोदक करून नवऱ्याला द्यायचे.
हां.
ती ते ॲज you wish आहे. तुम्ही काय करू शकता, तुमची कल्पनाशक्ती कुठपर्यंत पोहोचू शकते त्याच्यावर आहे.
मुंबईत मुंबईत गुरु नवराच आहे.
किती पटलं बाईला, किती दिलखुलास हसली आहे ती. मुंबईत नाही, सगळीकडेच ते आहे. हां.
अगं त्याच्या सुद्धा नारळाच्या वड्या बनवतात हो.
शेवटी नाही, शेवटी साखरच टाकणार.
त्या साखरच टाकणार. साखर टाकल्यावर चव येते सगळ्याला. म्हणून आम्ही साखर खात नाही, कारण आम्हाला साखरेची चव आवडत नाही. आम्हाला मूळ पदार्थाची चव खायची असते. तर ते नॅचरल इन्ग्रेडियंट्समधून जी शुगर आपल्या शरीराला मिळते तेवढीच पुरेशी असते. आणखीन ॲडिशनल साखरेची, ग्लुकोजची शरीराला गरज नसते. ते फक्त जिभेचे चोचले आहेत. मला हे सांगा, भारतात साखर कधी आली? जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. ऊस नाही हां, साखर. ऊस पूर्वीपासून होता. ग्रॅन्युलेटेड शुगर जी मिळते मार्केटमधून आपण घेऊन येतो, ती भारतात कधी आली? आणि आणखीन एक प्रश्न, साखर हा पारंपरिक पदार्थ आहे का? ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता हे काय प्रमाण?
आता हां, प्रमाण 3 नारळाला 1 डाव. मग आधी काकू म्हणाली ती 1.5 डाव, पण शेफ वेदश्रीनी सांगितलं की चव घेऊन मग.
एक पळी. नाही नाही नाही,
ओके.
पण
आमचा हेड शेफ हा आहे, त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही त्याच्या पुढे.
नाही, पण ते बरोबर आहे, चव घेऊनच आपण ठरवायचं की.
बघ, समजलं लगेच. प्रचिती आली की नाही तुला?
<laughs> जे वाटण सोलकडीसाठी तयार करायचं ते करूया.
7-8 पाकळ्या लसणीच्या,
हिरवी मिरची, जो एक तिखटपणा लागतो ना सोलकडीमध्ये, तिखटपणा एक असा हिंट ऑफ स्पाइस.
हिरव्या मिरच्या,
5-6 हिरव्या मिरची.
मिरच्या.
मला नारळाच्या दुधाची असते हे माहिती होतं, पण कोकम टाकतात हे माहित नव्हतं.
<laughs> आगळ, आपण सोलकढी करताना आगळ टाकतो कोकमाचं, आणि जर कोकमाचं आगळ नसेल तर आमसूल भिजवून ठेवायचं पाण्यात आणि ते पाणी सोलकढी करताना वापरायचं.
हो.
असे एक सिक्रेट. आगळात शुगर नाही, कोकम सरबताचं जे सिरप मिळतं त्याच्यात शुगर असते. आपल्याला मार्केटमध्ये हे कोकम आगळ, आता कंपनी वेगवेगळी असू शकते, पण फक्त कोकम आगळ दाखवते.
ती घाबरली मांजरं. हे एकदम <coughs> टसका लागेल अशी पेस्ट करून घेतली.
हे आता मी घेतलंय काढून असं.
हां,
ते आता टाकणार ह्याच्यात.
सगळंच घालणार ना?
पण चवीनुसार जरा एखाद्याला कसं तिखट.
काही जण कोथिंबीर पण वाटतात ना, पण ती चव वेगळी लागते मग.
हो वाटतात.
आता काय राहिलं? मीठ. मीठ चवीनुसार टाका. आम्ही एवढं टाकले म्हणून तुम्ही तेवढंच टाकाल असं करू नका. तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे ऑर्डर केली तर ती जास्ती पिंक कलरची दिसते किंवा अशी डार्क कलर असते, पण ही घरी केलेली आहे, ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे ह्याचा कलर वेगळा दिसेल तुम्हाला बाहेरच्या सोलकडीपेक्षा. चव हॉटेलपेक्षा बेटर आहे ऑब्व्हियसली.
खतरनाक झाली.
वेदश्रीने सांगितले खतरनाक झाली आहे, है ना, मस्त झाली आहे. आम्ही इकडे चव घेतोय फक्त आणि सांगतोय मस्त झाली मस्त झाली आहे. शेवटी यश म्हणाला की मला पण दाखवा कशी झाली, मलाही सांगू दे. हो आधी पी तरी.
नाही नाही, घरगुती म्हणजे ही घरगुती अशी असते घरगुती.
<laughs> घरच. हां हां,
मस्त.
हे तर त्याच्यापेक्षा भयानक आहे.
नाही खरंच छान.
मस्त.
मस्त आले ना,
कमाल कमाल.
होय, बाहेर झालं.
हे टुनटुन कुठे ना आला टुनटुन आई.
तो नेहमीसारखी.
आवडली? आता ऋग्वेद केली आहे कोणी?
केले कोणी?
तू शिकवलीस ना?
असं नसतं, प्रत्येकाला नाही शिकवलेलं.
नाही,
शेफला मी नाही शिकवू शकत आहे.
सोन गेलं,
तू त्याच्यात काय काय आहे एवढं सांगितलंस तरी.
पुष्कळ झालं.
काय नाही सांगू शकतो. जमले.
जमले.
मी काहीतरी शिकवल्याचा परिणाम आहे.
चला, आलंय, मुलींना करता आलंय. तर ही सोलकडी तुम्ही बघितलीत मेघना काकूच्या हातची, ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. ओके. सोलकडी झाल्यानंतर लगेच काकू आणि वेदश्रीनी थालीपीठाची तयारी करायला सुरुवात केली. ही थाली
थालीपीठाची भाजणी आहे.
भाजण.
काय काय घातलंय भाजणीत
तांदूळ, हरभरे, काळे उडीद, जिरं, धने.
आणि प्रमाण काय असेल साधारण?
1 किलो तांदूळ, अर्धा किलो उडीद, 50 ग्रॅम जिरं.
50 ग्रॅम धने.
मग तांदूळ धुवून वाळवून भाजायचे नाही ना,
नाही नाही नाही, नुसतं भाजायचं
तांदूळ नाही धुतले नाहीत, असंच घेतलं.
नुसते भाजायचे.
आणि दळायचं.
आता मीठ, मीठ चवीनुसार. ह्याच्यात आपण हिरवी मिरची नाही ना घालत, लाल तिखट आपण घातलंय, बाकी मसाला आपण कुठलाही घालत नाही.
नाही, लाल तिखट.
हळद थोडीशी. आणि हे आत्ता जे वेदश्री करते ना, ओवा कुठल्याही पदार्थात घालताना हातावर चुरून, हा ओवा हातावर चुरून घालायचा.
चुरून घालायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा.
कांदा, पण ओवा हातात चुरल्या चुरल्या त्याचा वास येतो.
केळीचं पान, त्याचा तुकडा करून घेतलाय तिने, ज्याच्यावरती आता केवढा पोळपाट आहे हा.
नवीन घेतलेला पोळपाट दाखवलेला नाही का?
हा 1.5 वीत आहे माझा, 1.5 वीत एवढा पोळपाट आहे. आपण बिडाचा आहे ना तवा.
हे आता मी थापते.
हे तेल लावलंस, पाणी.
तर तेल पण थोडं आणि पाणी पण.
अच्छा, हे उचलायला बरं पडतं ना केळीचं. अच्छा, ह्याच्यात घालते.
मग सोडते.
हां हो, माझ्याकडे काही नाही. बिडाची काहील, काईल का काहील, काईल.
काही काही.
वा, जमलं जमलं जमलं. आणि थालीपीठाबरोबर दही. हा, झालंय.
आधी हा सोपच का, हा देव आहे आमचा. आधी कॅमेरा.
आधी त्याला प्रसाद दाखवायचा
नैवेद्य दाखवलाय.
आणि मग बाकीच्यांना द्यायचं.
मेंदळे होते याला, चल आमच्या आला.
वा, मस्त झालं.
काय आहे आज तुमच्याकडे स्पेशल?
स्पेशल काय तुम्ही काय जे काय खाणार ते.
साखर नसेल असं काही. वेदश्री पटवर्धन यांच्या हस्ते बनवलेला हा पेरी पेरी पनीर पिझ्झा आमच्यासाठी खास, जो आम्ही आता खाणार आहोत आणि शेफला मार्क दिले जाणार आहेत ह्याच्यावरती की पिझ्झा कसा झाला.